ईच्छा भगवंतांची परिवाराकडून प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंचा विशेष सत्कार. प्रामाणिक कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम राष्ट्रवादी करणार, प्रदेशाध्यक्ष तटकरे यांची ग्वाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभासद नोंदणीवर विशेष भर द्यावा, प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी केल्या सूचना. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आले. महायुती सरकारमध्ये घटक पक्ष म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं अनेक योजना व विकास कामांना प्राधान्य दिलंय. नुकत्याच जानेवारी महिन्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी इथं राज्यस्तरीय विशेष निमंत्रित पदाधिकाऱ्यांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सभासद नोंदणीचं ध्येय निश्चित करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वसामान्य कार्यकर्ता तसेच सर्वसामान्य व्यक्तींना पक्षाचा विचारधारा पटवून सभासद नोंदणी करण्यासाठी राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे, अशा सूचना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सूचना केल्या होत्या. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्ष अव्वल स्थानी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सर्वाधिक उमेदवार निवडून येतील याची खात्री उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा मानस आहे. याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची तालुका रोहा, जिल्हा रायगड, सुतारवाडी, गीताबाग इथं त्यांची भेट घेऊन त्यांना शाल, टोपी, तटकरेसह कुटुंबांचं फोटो प्रतिमा भेट देऊन भरा मोठा हार घालून त्यांचा विशेष सत्कार केला.